आमदार 200 असतील, 150 आमदार मला 148 घेतले.
148.
याच्या अगोदर पण ज्या मेजॉरिटी होती, पहिला विधानसभा अध्यक्ष देणारा पहिला वाघ आहे हर्षवर्धन जाधव पाटील. समाजाने या वेळेस जर या लोकांना राजकीय जे ज्यांचे हेतू आहे यांना जर आता समाजाने परत मतदान केलं ना, तर तुमच्या आमचे आंदोलन तर संपतील, पण पुढच्या 10 पिढ्यामध्ये समाजाची कुणीही दखल घेणार नाही, कुणीही दखल घेणार नाही. पडू द्या, नाही निवडून आले चालेल, पण तिथं समाज एकत्र दिसत की मराठ्याच्या मागं मराठा उभा राहिला, हे इतिहास होईल उद्या. म्हणून परत एकदा सर्वांना विनंती करतो. आता मी आजपर्यंत दादाबद्दल मी आलो नव्हतो, राजकीय म्हटलं कुठला हेतू नव्हता, पण तुमच्या बैठकीमुळे मला तो एक पॉवर मिळाली की नाही, आपला माणूस एकच आहे समाज म्हणून समाजासाठी जो उभा राहिला त्या नेत्यासाठी सर्वांनी उभं राहा, सर्वांनी जबाबदाऱ्या घ्यावा आणि आपापल्या परीने त्यांना जास्तीत जास्त मतदान, त्यांचा आपला हेतू त्यांना जास्तीत जास्त मतदान पाठवा. सर्वांनी सहकार्य करून समाज बांधवांनी एकत्र येऊन त्या माणसाला मदत करावं एवढी विनंती करतो आणि थांबतो.